sharad pawar मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. आपण पाहिलं की महाविकास आघाडीची आज महत्त्वाची बैठक होतीये आणि त्याच पार्श्वभूमीवर sharad pawar सिल्वर ओकवरून मगाशी निघाले होते. आत्ताची अपडेट आहे की sharad pawar मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. आज तरी जागा वाटपाचा तिढा सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बैठकीला शरद पवारांसह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते सुद्धा उपस्थित असणार आहेत आणि महाविकास आघाडीच्या या महत्त्वाच्या बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. sharad pawar सध्या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय त्यांच्या गाड्यांचा ताफा, त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा आज सुटणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. sharad pawar आणि sanjay raut मातोश्रीवर पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. या बैठकीमध्ये काय होतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत आहेत. अजय, आपण पाहतोय मगाशी sharad pawar जे आहेत सिल्वर ओकवरून निघालेले होते, आता ते पोहोचल्याचं समजतंय. कधीपर्यंत ही बैठक सुरू होतीये, कोण कोण नेते बैठकीला उपस्थित असणार आहेत?
श्रद्धा, नुकतेच जे ते शरद पवार आणि त्यांच्यासोबत जयंत पाटील आणि आमदार सुनील भुसारा जे आहेत ते uddhav thackeray यांच्या निवासस्थानी म्हणजे मातोश्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही वेळातच या संपूर्ण महाविकास आघाडीच्या बैठकीला जे ती सुरुवात होईल. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जाणार आहे आणि त्यासाठी आता ही मंडळी, नेते मंडळी जी आहे ती या ठिकाणी दाखल झालेली आहे. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीला congress ची गैरहजेरी आहे, म्हणजे फक्त राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या दोन पक्षांचीच फक्त बैठक जी आहे ती पार पडते. आता ह्या दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत की नेमकं महाविकास आघाडीची बैठक आहे तर congress ची गैरहजेरी का, आणि दुसरा म्हणजे की vanchit bahujan aghadi आजच्या या बैठकीलाही नाही. ज्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी घोषित केलं होतं की आम्ही मविआतून बाहेर पडू जर उमेदवारीचा तिढा सुटला नसेल तर, तो एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की पुन्हा आज एकंदरीत जागा वाटप निश्चित तर होईलच होईल, पण पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांना वंचितला महाविकास आघाडीत आणण्यासाठी मनवळवणी कशा प्रकारची होईल किंवा कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर येईल हा मुद्दा एक जो आहे तो या बैठकीत चर्चेला जाण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. आता ही नेते मंडळी काही क्षणापूर्वी जी आहेत ती uddhav thackeray यांच्या घरी जी आहे ती दाखल झालेली आहेत. काही वेळात हा संपूर्ण बैठक चालू होईल, सुरू होईल आणि त्यानंतर या बैठकीत महाराष्ट्राच्या राज्यातले आणि लोकसभेच्या रिंगणातले सगळे मुद्दे जे आहेत ते चर्चेला जातील.
अजय, पण congress या बैठकीला अनुपस्थित काय आहे? काही अधिकृत माहिती मिळाली आहे का?
श्रद्धा, अद्याप अशा प्रकारची कोणतीही अधिकृत माहिती जी आहे ती मिळालेली नव्हती. ज्यावेळेस sharad pawar हे uddhav ठाकरेंच्या भेटीला जाणार अशी माहिती मिळाली होती त्यावेळेस महाविकास आघाडीतर्फे फक्त sharad pawar आणि uddhav thackeray यांचीच बैठक जी आहे ती आज पार पडेल असंही सांगण्यात आलं होतं. त्यामुळे congress ला या संपूर्ण बैठकीत येणार की नाही याच्याबद्दल कुठलीच माहिती जी आहे ती देण्यात आली नव्हती.